नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहोत एक अशी बातमी जी केवळ एक दौरा नाही तर जागतिक राजकारणाच्या पटावर खेळलेल्या एक जबरदस्त चालीचं विश्लेषण आहे. बातमी एवढीच आहे की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सध्या इस्रायलमध्ये आहेत.
पण या भेटीच्या मागे चाललेला राजकीय खेळ तुम्हाला जाणून घ्यायलाच हवा. ट्रम्पचा चोवीस तासाचा मिडल ईस्ट प्लॅन. ट्रम्प अमेरिकेतून निघाले आणि थेट इस्रायलला पोहोचले. इस्रायलच्या संसदेत म्हणजेच किनेसेटमध्ये भाषण केलं आणि तिथून थेट इजिप्तला गेले. तिथं जवळपास वीस देशांच्या राष्ट्रप्रमुखांसोबत बैठक झाली आणि हे सगळं फक्त चोवीस तासात घडलेलं आहे. पण मित्रांनो, या चोवीस तासाच्या दौऱ्याने काय खरंच जगात शांततेचा बीज पेरलं का, की फक्त ट्रम्पचा नोबेल पीस पुरस्कार मिळण्यासाठीचा पी आर स्टंट होता? बंधकाची रिहाई आणि हमासचा खेळ. इस्रायलच्या अठ्ठेचाळीस नागरिकांना हमासने बंदिवान केलं होतं आणि त्यापैकी चोवीस जण सुटले आणि उरलेले चोवीस जण अजूनही गायब आहेत. काही मृतदेह परत मिळाले, पण सर्व नाही. मग प्रश्न उठतो, ट्रम्पच्या भेटीने खरंच काही फरक पडला का, की हमासने पुन्हा एकदा इस्रायल अमेरिकेला मात दिली?
ट्रम्पचा डाव, कतारचा कोप. या कथेमागे एक मोठा राजनैतिक खेळ होता. इस्रायलने ट्रम्पच्या सांगण्यावरून कतारवरील हमासच्या ठिकाणावर हल्ला केला आणि कतार, जो मध्यपूर्वेत सर्व धर्म, सर्व गटाशी जुळवून घेतो, तो एक रागावला. कतारने सर्व मुस्लिम देशांना एकत्र केलं आणि इराण, सौदी अरेबिया, तुर्की, पाकिस्तान सगळ्यांना बोलावलं आणि ट्रम्प म्हणाले, जर तुम्ही हमासवर दबाव आणला तर मी इस्रायलला थांबवू शकतो.
गाझासाठीचा शांतता आराखडा. ट्रम्पने वीस सूत्री प्लॅन मांडला. इवांका ट्रम्प, तिचा नवरा जेरेड कुशनर यांना प्रमुख बनवलं. मिडल ईस्टमधील देशांनी म्हटलं, आम्ही बंधक सोडतो, तुम्ही गाझामध्ये विकास करा. आणि ट्रम्प लगेच म्हणाले, हेच माझं प्लीज पीस प्लॅन, म्हणजेच गाझा बदल्यात शांतता. पण मित्रांनो, हमासने खेळ शेवटी पलटला. सर्व बंधक न सोडता फक्त अर्धेच सोडले. म्हणजे ट्रम्पचा शो पूर्ण झाला, पण शांतता नाही. ट्रम्पचा स्वागत सोहळा आणि इस्रायलचा सन्मान. इस्रायलमध्ये ट्रम्पचं आगमन म्हणजे उत्सव होता. रस्त्यावर thank you ट्रम्पचे पोस्टर, भिंतीवर लिहिलं होतं God bless the peacemaker. ट्रम्पचा ट्रम्पला इस्रायलचा सर्वोच्च सन्मान प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ ऑनर देण्यात आला. पण त्याचवेळी हमासच्या बंदूकधाऱ्याच्या गाड्या बंधकांना परत आणत होत्या. एकीकडे जय जयकार तर दुसरीकडे भीती, रक्ताचा सुगंध होता.
कोण जिंकलं? ट्रम्पला इस्रायलने मिस्टर पीस प्रेसिडेंट म्हटलं, पण हमास अजूनही गाझामध्ये सक्रिय आहे हे दिसून आलं. साठ हजारांहून अधिक लोकांच्या मृत्यूनंतरही हमासने डोकं खाली केलं नाही. हेच दाखवतं, लढाई अजून संपलेली नाही.
मग शेवटचा प्रश्न, ट्रम्प खरंच शांततेचा दूत आहेत का, की राजकारणाचे खेळाडू? हमासचा शरणागती देण्याचा काळ आला आहे की गाझा पुन्हा एकदा युद्धभूमी होणार आहे? उत्तर अजून अस्पष्ट आहे. पण या चोवीस तासांनी जगाला दाखवून दिलं, शांततेचा खेळही राजकारणाइतकाच धोकादायक असतो. बघा, हमास हमासवर इस्रायलने इतके हल्ले करूनही, इस्रायल जगातील शक्तिशाली देश असूनही हमास अजून बंधकाला सुरक्षित ठेवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये, बंधकाला सोडलेल्या व्हिडिओमध्ये असं दिसून येतं की हमास बी सध्या ॲक्टिव्ह आहे. इस्रायल पण ओळखून आहे, पण त्याने आपल्या नागरिकांसाठी नागरिक सुटण्यासाठी दम खाल्लेला आहे. पण अजून भविष्यात युद्ध होऊ शकतो अशी शक्यता आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.